नमस्कार मित्रांनो, पारू 7 सप्टेंबर प्रोमोमध्ये आदित्यला प्रतापचा खूप राग येतो. तो रागात बघत असतो. तेवढ्यात प्रताप म्हणतो, ए काय बघतोस, चल खाली नजर कर, नाहीतर डोळे काढील आणि हातात देईल. ह्या गोष्टीने आदित्य खूप अपसेट होतो. पण पारूला मात्र उत्सुकता असते की घरामध्ये गणपती असताना आबासाहेब हजर का नाही राहत. ती मनात म्हणते, यामागचं नक्की कारण काय असणार, ते आता शोधायला पाहिजे. पारू जेवत नाही म्हणून आबा सगळ्यांना बोलवतात आणि म्हणतात, आदिनाथ, नंदी, आज तुम्ही आमच्यासोबत जेवायला बसणार. पण हे काय प्रतापला आवडत नाही. तो बोलायला लागतो, पण आबा म्हणतात, आम्ही ठरवलं ना, ते आपल्या जेवायला बसणार तर बसणार. प्रतापची जिरली म्हणून प्रीतू आणि आदित्यला खूप आनंद होतो, खास करून आदित्यला. त्यामुळे तो खूप आनंदाने जेवत असतो. पण त्याला बघून प्रतापची चांगलीच तगमग होते. पण आबांसमोर मात्र त्याची बोलती बंद असते. आता आबा पारूच्या जेवणाचं भरभरून कौतुक करतात. आदित्य म्हणतो, आमची पार्वती ना लय हुशार. नंदी म्हणतो, होय होय, वहिनी लय हुशार आहे. आता दोघं पण पारूबद्दल एक एक बोलत असतात. पण इकडे मात्र आईल्याचं दिशाच्या बाबतीत जरा जास्तच कौतुक चालू असतं आणि दिशा ही किर्लोस्करांची सून होणार हे जगाला दाखवण्यासाठी ती पत्रकार बोलवते. पण दामिनी हे काय दामिनीला सहन होत नाही. त्यावेळेस म्हणते, ह्या दिशाचं ना जरा जास्तच कौतुक चाललंय, अजून लग्न नाही झालं तर एवढं कौतुक, लग्न झाल्यानंतर मला तर सगळेच विसरतील. नाही नाही, या दिशाचं काहीतरी करायलाच पाहिजे. इकडे नेहमीप्रमाणे आदित्य अंथरूण पांघरून घेतो आणि बाहेर जातो. पण ह्यावेळेस मात्र तो मंदाच्या नजरेतून काही सुटत नाही आणि ती आबांकडे पळत जाते आणि म्हणते, आबासाहेब, तो आदिनाथ बाहेर झोपला आणि त्याची बायको आत. मला तर वाटतं त्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.